नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एस आर टी शेतकरी कसे शोध लावता आणि आपल्या गरजा कशा पूर्ण करतात, आलेल्या अडचणीवर कशी मात करतात, तर आपण ते या व्हिडिओमधून बघूया. तर एस आर टीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पिकं घेतले त्यामध्ये आपण मेहनत करत नाही, नांगर वखर डवरी काही घेत नाही, मग ते तण होतं आणि एखाद्या वेळेस तण एवढं वाढतं की त्या तणाचं नियंत्रण कसं करा हा प्रश्न शेतकऱ्यासमोर येतो. तेव्हा शेतकरी न डगमगता, म्हणजे आपला एस आर टीचा शेतकरी एवढा खंबीर आहे की तो न डगमग.
शेतकरी बंधूंनो, मी राजेंद्र छबुराव पैठणकर, राहणार लहित, तालुका येवला, जिल्हा नाशिक. ही माझी तूर आहे आणि ह्या तुरीमध्ये बघा किती तण वाढलेलं आहे. ह्या तुरीमध्ये आंतरपीक म्हणून हा भुईमुग घेतलेला आहे आणि भुईमुगामध्येच मधात चवळी पण आहे, परंतु इतकं तण वाढलं की काय करावं काही सुचेना. कारण ह्या जुन्या तणाला आपण स्वतंत्र तणनाशक घेतलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही याची खात्री मला येऊन गेली होती. कारण तण छोटं छोटं नाही ना, हे तण खूप वाढलेलं आहे, आहे का नाही. हे जुनं तण बघा, आहे का नाही. आता ह्या तणाला, ह्या बेटाला मारायचं म्हटल्यानंतर त्याला ग्लायपोसेटचीच गरज होती, आहे का नाही. स्वीप पॉवरने हे सगळं तण गेलेलं आहे मित्रांनो. पण बघा त्याच्यासाठी थोडा जुगाड केला. हे बघा, इकडं पूर्ण तण जळण्याच्या परिस्थितीत आहे, जळून जात आहे. आणि इकडे मात्र बघा हे तण किती आहे. मग याच्यासाठी काय जुगाड केला तर तो आपण बघणार आहोत. हे बघा, ह्या साईडने मस्त भुईमुग आहे आणि भुईमुगामध्ये इथे चवळी पण केलेली आहे आणि एका लाईनला ही तूर आहे. तुरीचं अंतर 8 फुटावर आहे, एक बेड सोडून तुरीचं अंतर आणि नंतर आंतरपीक म्हणून हा भुईमुग घेतला. भुईमुगामध्ये चवळी आहे, परंतु हे एकच वाण नसल्यामुळे स्वतंत्र असं तणनाशक मारायला मला काही जमलं नाही किंवा त्याचा परिणामही झालेला नसता. म्हणून मी थोडासा विचार केला, जुगाड केला. शेतकऱ्याने विचार केला तर शेतकरी काहीही पण करू शकतो आणि म्हणून थोडासा विचार करून शांत डोकं ठेवून भगवंताला स्मरून मी विचार केला आणि असं एक स्वतंत्र जुगाड यंत्र तयार केलं. बघा मित्रांनो, हे जुगाड यंत्र आहे. याच्यामध्ये चोहू बाजूने असं बंदिस्त केलेलं आहे, ठीक आहे नाही. बंदिस्त करून त्याला स्वतंत्र वेल्डर करून बंदिस्त करून हा एक गाडा STPचा गाडा बनवला आणि त्याच्यावर हा पंप ठेवला आणि पंप ठेवून हा इथे असा नोझल बांधला की याच्यामध्ये असा फवारा चालतो आणि दोन्ही बाजूने बंदिस्त असल्यामुळे अगदी हे जुगाड अगदी मजेशीर चालतं. हे बघा, हे लोटण्याचं यंत्र आणि याचं अंतर मित्रांनो 3.5 फुटापासून 2 फुटापर्यंत, 1.5 फुटापर्यंत पण करता येते. त्याची इथे ही नट बोल्टने ॲडजस्टमेंट केलेली आहे आणि याचा रिझल्ट इतका अप्रतिम आला की बघा इकडे ना हे तणनाशक मारलेलं रान बघा, याच्यामध्ये आपल्याला अजिबात काही दिसत नाही तण, सुंदरपैकी आलेला रिझल्ट. हे बघा, हे तणनाशक मारलेलं आणि याच्यामध्ये पण मित्रांनो इकडे बाजरी होती आणि इथे ही तूर होती, पण आता याच्यामध्ये कसं तणनाशक मारणार, म्हणून असं जुगाड केल्यामुळे अगदी बघा इकडे ह्या भरलेल्या गल्ल्या, परंतु याच्यामध्ये अगदी काहीही तण वाचलेलं नाही आणि मस्त तुरीचे तासं अगदी वेगवेगळे दिसायला लागले. आणि आता फक्त तुरीची निंदन करायची आणि अशा पद्धतीने हे जुगाड केल्यामुळे सरळ सरळ स्वीप पॉवरचा वापर मी केला आणि 2-3 दिवसामध्ये असं हे रान अगदी मस्त जळताना दिसत आहे. जय SRT.